मसला खुर्दमध्ये शेतकऱ्यावर हल्ला, वन विभागाची शोध मोहीम सुरू. तुळजापूर तालुक्यातील मसला खुर्द येथील गवतामध्ये दबा धरून बसलेल्या बिबट्याने शेतकऱ्यावर हल्ला केल्याची धक्कादायक घटना पाच मे रोजी घडली. या हल्ल्यात निखिल गायकवाड हे शेतकरी गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या तुळजापूर उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेनंतर वन विभागाने तात्काळ ॲक्शन मोडमध्ये येत परिसरात बिबट्याच्या हालचालींचा मागोवा घेण्यासाठी विविध उपाययोजना सुरू केल्या आहेत. घटनास्थळी गायकवाड यांच्या शेतामध्ये तसेच मसला खुर्द शिवारात ठिकठिकाणी ट्रॅप कॅमेरे बसवण्यात आले असून लोखंडी पिंजरे लावण्यात आले आहेत. या पिंजऱ्यांमध्ये बकरी ठेवून बिबट्याला जेरबंद करण्याचा प्रयत्न सुरू आहे. वन विभागाचे अधिकारी आणि स्थानिक शेतकरी हातात लाठ्या काठ्या घेऊन बिबट्याचा शोध घेत असून संपूर्ण परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. बिबट्याच्या दहशतीमुळे शेतकरी अत्यंत भयभीत झाले आहेत. त्यामुळे वन विभागाकडून शेतकऱ्यांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. ग्रामीण भागात बिबट्याने निर्माण केलेली दहशत वाढत असून नागरिकांमध्ये बिबट्याला कधी जेरबंद करण्यात वन विभागाला यश येणार असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. दरम्यान वन विभागाची मोहीम सुरू असून बिबट्याला लवकरात लवकर पकडण्यासाठी प्रयत्न चालू असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे.